बायांची दुखी बघ आणि येडं मोज बरोबर सात घे. हा, आठ पकडला तर सात घे बरोबर. हे बघ मामी, हा पकड तिला बरोबर.
हाय फ्रेंड्स, तर तुमचं स्वागत आहे नवीन व्लॉगमध्ये. तर गाईज, आज आहे वटपोर्णिमा आणि माझी लग्नानंतरची पहिली वटपोर्णिमा आहे, सॉरी. तर मी खूप एक्सायटेड आहे. मला म्हणजे माहिती आहे काय करतात, कसं करतात, कारण की आमच्या घरी माझ्या चुलत्या वगैरे सगळे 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 जात होते, मम्मी ते, तर मला माहिती आहे, असं नाही की मला माहीत नाही म्हणून. तर माझी पहिली वटपोर्णिमा म्हणून खूप जास्त एक्सायटेड आहे. आणि उठल्यापासून मला प्रतीक एकच म्हणतोय, बाई मला 7 जन्मासाठी नको मागू, 7 जन्मासाठी नको मागू. म्हणजे आमची मस्ती चालली खूप. मी म्हटलं मी तुलाच मागणार 7 जन्मासाठी, तुला अजून दुसरीकडे कुठं जाऊन देणार नाही. तर बघा आज मी माझी वटपोर्णिमा कशी साजरी करणार आहे, सो व्लॉग एंडपर्यंत बघा. तर गाईज, आज मी माझ्या रोजची कामं खूप लवकर आवरले. आता बघा किती वाजलेत आणि खूप जाम भूक लागली आहे, कारण मी उपवास पकडला आहे आज माझ्या प्रतीकसाठी. तर आता बनवते खिचडी. शेंगदाणे भाजते आहे. मग अशी मी साबुदाणे भिजत टाकलेले, म्हणजे उठल्या उठल्या टाकले होते. आता मस्तपैकी भिजलेत ते. पहिली तर खिचडी बनवते आणि खिचडी खाते, मग बाकी काय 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 करणार आहे ते तुम्हाला सांगते. पहिलं खाऊन द्या मला, कारण की जोपर्यंत काही खाणार नाही तोपर्यंत माझं डोकं दुखत राहणार आहे असं.
आणि आता मी बाकीची तयारी करून घेते. मम्मीला आत्ता फोन केला होता की मम्मी, तुम्ही कधी येणार हॉस्पिटलमधून? तर मम्मी आता म्हणली की येते मी लवकर, कारण की विषय काय झाला आहे, माझ्यासोबत जायला पण कोण नाही आहे. इथल्या बायका जातात पण त्या खूप सकाळी गेल्या लवकर आणि मला सकाळची खूप कामं होती, त्याच्यामुळे मी काही लवकर जायची घाई नाही केली आहे. आणि इथल्या एक काकू आहेत ना, त्यांच्यासोबत मी जाणार आणि मम्मीला पण घेऊन जाणार आहे सोबत माझ्या. पण मम्मीला म्हटलं की तुम्ही या आता हॉस्पिटलमधून, मग आपण तुम्ही आल्यावर ते दोघं जणं जाऊ, असा विषय झाला. आणि आता मम्मी आता 2 वाजत आले तर मम्मी निघेल आता. आणि मम्मी यायच्या आधी मला सगळं ताट वगैरे करायचं आहे, जे जे लागतं ना वडाला पूजायला ताट करायचं आहे ना पूजाचं, ते मी रेडी करून ठेवते. आणि मी आता सामान पण घेऊन आले, मला दाखवते. सो सामान घेऊन आले मी सगळं जे जे लागतं, प्रतीकसोबत गेले होते आत्ता. तर चला पटकन ताट करते पूजाचं रेडी, सगळी तयारी करून ठेवते, म्हणजे मम्मी आली की मस्तपैकी पहिलं जेवण करल आणि मग माझ्यासोबत येईल. तर गाईज मी ही ग्रीन कलरची साडी घातली, कारण की मला म्हणजे आमच्यात कसं असतं माहिती का, तुमच्यात पण असू शकतं, असं नाही की आमच्यात असं, भरपूर जणांमध्ये असं असतं, काही काही लोकांची पद्धत वेगवेगळी असते. तर आमच्याकडं असं असतं की प्रत्येक पहिल्या सणाला आई साडी घेते, आईकडची साडी असते. तर मला पण माझ्या मम्मीने साडी घेतली आहे. आणि साडी नाही म्हणता येणार, साड्या घेतल्या ते, कारण की एक दोन एक सोडून दोन दोन नाही तीन तीन साड्या घेतल्या ते. सो पण त्याचे ब्लाऊज आता काय मला लगेच रेडी करून नव्हते भेटणार, तर त्याच्यामुळे <laughs> मी आता ही ग्रीनच कलरची घातली साडी. आणि ही पण खूप छान दिसते, ही तर माझी फेवरेट आहे लग्नातली साडी. तुम्हाला दाखवते मी बॅक कॅमेऱ्याने. सो हे बघा, मी घातली हीच आपली ग्रीन कलरची साडी. <laughs> मस्त दिसते, मला ही साडी खूप आवडते आणि ही माझी फेवरेट साडी आहे. आता मला व्हायचं आहे रेडी, म्हणजे पण त्याआधी मी तुम्हाला काहीतरी दाखवते. तर त्याच्या आधी मी तुम्हाला दाखवते की काय काय घेतलं आहे, म्हणजे किती साड्या घेतल्यात आणि कशा साड्या घेतल्या ते माझ्या मम्मीने माझ्यासाठी पहिल्या माझ्या वटपौर्णिमेला. सो ही आहे फर्स्ट ही साडी. बरं झालं अशी अशी पटवली, ही खूप ट्रेंडिंग साडी होती आत्ता. आणि ह्याचा ग्रे कलर, माझ्याकडे ग्रे कलरची साडी पण नव्हती. सो ही एक साडी आहे. मीच मम्मीला बोललो होतं की मला आता अशा अशा टाईपमध्ये हेवी साड्या अजिबात नको आहेत, कारण की तुम्हाला तर माहिती आहे मी व्हिडिओलाच फक्त साड्या घालते, व्हिडिओमध्येच जेव्हा व्हिडिओ असतात तेव्हा. हे बघा, ही सेकंड नंबरची साडी आहे, ही अशी आहे. तुम्हाला बॅक साईडने पण दाखवते, पण मी त्याच्या आधी अशी लावून दाखवते. थर्डवाली आहे अशी, खूप छान साडी आहेत. हे बघा, माझी केस प्लीज इग्नोर करा. हे बघा, बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी तुम्हाला. बघा, एक ही अशी साडी आहे, ही दोन आणि ही तिसरी साडी आहे. तर ह्या तिन्ही साड्या पाठवल्या ते फायनली रेडी झाले आता मी. आणि बघा, मी सिम्पल एकदम रेडी झाले. तर आता खालच्या रूममध्ये जाते पटकन आणि ताट बनवते पूजाचं. मग मम्मी काय बोलते ते पण मम्मीचे विचार बघा आता तुम्ही, कारण की पप्पा मम्मीला फोर्स करायला लागले ते की तू पण जा तिच्यासोबत, तू पण जा. मम्मी जात नाही ना कधीच. तर बघा आता ते का नाही जाते पण मम्मीच सांगायला आता तुम्हाला.
मम्मी थांब ना 2 मिनिट.
मम्मी ब्लॉग बंद कर म्हणले पहिलेच. मम्मी चला, लय मोठा प्रश्न आहे तुम्हाला, तुम्ही वट पौर्णिमेला जात का नाही?
कारण माझा हा सातवा अवतार आहे आणि मग माझा हा सहावा जन्म आहे आणि आता सातवा जन्म मला पुरुषाचा पाहिजेत, बाईचा नको बस.
जन्म.
आपण कधीतरी पुरुषच होऊ ना, बाईच कशाला पाहिजे दरवर्षी दर जन्माला. साती जन्म आपण जर बाई झालो कधीतरी पुरुषाचं पण सुख आपल्याला घेऊ दे, पुरुष होऊन पण.
हा बरोबर आहे. नाही तर काय,
हा
म्हणून मम्मी जात नाही वट पौर्णिमेला.
नाही, आता त्या पप्पाला ने उलटे धागे बांधायला. मला पुरुष व्हायचंय पुढच्या जन्मी.
मम्मी चला तुम्ही उलट धागे बांधून या, चला माझ्यासोबत.
पुढच्या जन्मी मला पुरुष व्हायचे, आई आराममध्ये राहणं, बाईचं जीवन नको आता बस.
हा ना राव,
किती माहिती का, 5-6 जन्म झाले ना मला बाई जन्म आलाय, मग पुढच्या जन्मी बाई नको.
हा म्हणून मम्मीला म्हटलं चला आता तुम्ही माझ्यासोबत उलट दोरे बांधा, म्हणजे तुम्हाला पुढचा जन्म माणसाचा होईल.
हा, मला पुरुषाचा जन्म पाहिजे बाहेर, आता बाईचा जन्म नको.
पुरुषाचा जन्म पाहिजे मम्मीला आता. चला ताट नाही बनवलंय, चला ताट बनवा मम्मी, तुम्ही बनवा.
बनव की तुला पाहिजे, तुला तुझा नवरा पाहिजे तो.
<laughs> मला पण नकोय, मी पण उलट धागे बांधून देते.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
पण जीव का देऊ मी? बाया काय जीव देऊन मागतात का नवरा? पुढच्या जन्मी मला हाच नवरा मिळू दे, हाच नवरा मिळू दे.
इथं मम्मीच्या आणि पप्पाची भांडणं चालली आहे कशावर ना.
पण नाही नाही, बाया काय जीव देऊन नाही मागतात का पुढच्या जन्मी मला हाच नवरा भेटावा म्हणून?
<laughs> मम्मी
हा, पुढचा जन्म बघितलाय कुणी? मला एवढं उत्तर द्या. तुम्ही मागचा जन्म बघितलाय का? तर पुढचा जन्म काय बघितणार आहे कोण?
हे पप्पासाठी होतं आणि पप्पा आता इग्नोर करायला लागलेत.
हा,
काय झालं माहिती का, मम्मी आणि पप्पा, मम्मी सारखी म्हणते मला पुरुषाचा जन्म पाहिजे पुढच्या जन्मी. पप्पा म्हणतात जा मग तुझी उद्या आताच आणि बघ मग पुरुष होती का बाई होती का गांडूळ होती. मम्मी तुम्ही किडे मुंगे झाला तर पुढच्या जन्मात.
काय माहिती आता त्या किड्या मुंग्यांना तरी माहिती आहे का आपला कितवा जन्म आहे ती? आहे का माहिती? त्या बिचाऱ्या येतात, त्यांचं जेवढं जीवन असेल तेवढं जगतात, कुणाच्या तरी पायाखाली कचरून मरून जातात.
आणि आपण त्यांना लगेच
का?
काय
आणि खरंच आपण मागचा जन्म पाहिलेला आहे की पुढचा जन्म पाहिलेला आहे? पाहिलाय का कोणी जन्म?
मग साता जन्माची का आपण हे सांगायचं, सात जन्म मला हा नवरा मिळू दे, हे नाहीये त्याच्यामध्ये. हा माझं सौभाग्य, मला सौभाग्याचं मरण येऊ दे, ही प्रार्थना करा तुम्ही. माझा नवरा दीर्घ आयुष्यात जगू दे, हे म्हणा तुम्ही. साता जन्मी काय, कुणी जन्म बघितला हा साता जन्मी? दीर्घ नवऱ्याच्या अगोदर आपल्याला मरण मागा, म्हणजे आपण सुहागन मेलो, आपल्याला ते भाग्याचं आहे.
हा का?
मग.
तर हे बघा, ताट रेडी करते मी आता. अजून काय काय ठेवायचंय? होय हो? आई गं. हे पप्पाची मम्मीची भांडणं, ते मांजरे मांजरे नाही का, कुत्रा मांजरे भांडणं करतात, तशी भांडणं करायला लागले ते. मम्मी म्हणते नाही मला पुरुष व्हायचंय, पप्पा म्हणतात नाही नाही तुझं आताच दुसरं लग्न कर आणि ह्या जन्मी तुला मी नकोय ना.
जीव दे म्हणते मला.
हा म्हणतोय जा तू जीव दे आणि पुरुष बन. आणि परत काय म्हणले होते?
तुझ्या भावाकडे जाऊन सांग दुसरं लग्न कर.
म्हणतात तुला हा नवरा नकोय तर तुझ्या भावाकडे जा आणि दुसरं लग्न करून दे सांग.
नाही, तुम्ही नाराज आहे का? पूजू का वडाला?
बड़ा हरामी हो बेटा।
चला गाईज, तर आता आम्ही निघतोय. खूप लेट झाला आहे, बापरे. आम्ही थांबलो होतो कारण की प्रतीक त्याच्या कामात व्यस्त आहे आणि मम्मीची अशी इच्छा आहे की प्रतीकनी पण माझ्यासोबत यावं आणि फोटो काढावं माझ्यासोबत आणि व्हिडिओ काढावे माझ्यासोबत, म्हणून मग आता कॉल केला तर प्रतीकला. बघू आता त्याचं काम झालं तर मग आम्ही लवकर जाईन. एक जवळ काय चाललंय, पप्पी देऊन जाते. आणि मी आता बिंगूला घेऊन चालले सोबत. बिंगू आणि मम्मी हाय कर. Hi friends. Frock खाली सोड बाळा. हा तर चला आता जातो लगेच आणि तिथे गेल्यावर बघू. प्रतीकला फोन करतो, त्याला वेळ असेल तर तो येईल. बघा कशी चालली आहे. आणि तिच्या शाळेत आहे वडाचं झाड.
बिंगू, तिची शाळा आहे त्यामुळे चालली दाखवायला माझ्या शाळेत आहे म्हणून.
मम्मीने घेतले ताट माझ्या हातातून. मम्मी म्हणते दे बाई तू पण पडशील आणि ताट पण पडशील.
राम, मला माहिती आहे तुमचं सोनूवर लय प्रेम आहे, म्हणून सोनू तुमच्याच पोटाला येणार आहे जर तुम्ही बाई झाले तर. मला सात जन्मी हाच नवरा पाहिजे, कळलं ना?
पण मी काय मागितलंय पुढल्या जन्मी?
मम्मीने मागितलंय की पुढच्या जन्मी मम्मीला माणसाचा जन्म पाहिजे, पण ती बाईचा
बाईचा जन्म नको.
इनके हाथ में सोने का लोटा दिया ना, फिर भी इन्होंने सिर्फ भीख ही मांगना है।
<laughs> ऐक की पप्पा काय म्हणतोय, जा मग तू मर बाई आता आणि बघ कोणच्या जन्माला पैदा होती.
कमेंट मध्ये.
पप्पाला वैतागले. मम्मीने मग पप्पाला एवढं उचकवलं, एवढं उचकवलं ना, पप्पा फार रडकुंडीला आले होते.
चिडले ते, चिडले.
लय चिडलेले.
चला.
चला, आलो आता आम्ही घरी, मम्मी आणि मी. मम्मीला मी जातानाच म्हणलेलं मम्मी की तुम्ही चला मस्तपैकी आवरून चला, आवरून चला. मम्मी म्हटली नको नको, मी कधीच करत नाही असं तसं. मग मम्मी शेवटी आवरून आली आणि तिकडे गेल्यावरती बघितलं मम्मीच्या किती मैत्रिणी भेटल्या मम्मीला आणि सगळ्या वरडत होत्या मग की आवरून का नाही आले, आवरून का नाही आले. तर गाईज, मी माझी वटपौर्णिमा पहिली साजरी केली आहे आणि मला माहीत नव्हतं जाऊन नाही का काय करायचं, कसं करायचं. मग मम्मीने सगळं सांगितलं आणि आज अर्धा ब्लॉग तर मम्मीने शूट केला तिथं झाडाला फेरे वगैरे मारतानाचा. मला खूप दम लागलाय कारण की आम्ही चालत चालत आलोय. आणि शेवटी मग प्रतीक पण आला होता तिकडं. प्रतीकचं काम संपलेलं म्हणून मी प्रतीकला बोलवलं नाही का डायरेक्ट तिकडं या म्हणून. तर मग प्रतीक पण आला होता तिकडं. चला फ्रेंड्स, मी हा ब्लॉग इथंच एंड करते आणि भेटूयात एका नवीन ब्लॉगमध्ये. तर वटपौर्णिमेच्या ब्लॉगला खूप खूप कमेंट करा या ब्लॉगला आणि तुम्ही कशी तुमची वटपौर्णिमा साजरी करता. आणि गाईज, लाईक, कमेंट, शेअर करायला अजिबात नका विसरू. Bye bye guys.